नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण आहे ना lal bhoplyachi bhaji बनवणार आहोत. तर आहे ना भोपळ्याची बरेच आपल्याला तुम्ही रेसिपी पाहिलाय, तर भोपळ्याची घाऱ्या बनवलेल्या आहे, असं वेगवेगळे पदार्थ आपण बनवत असतो. तर आहे ना त्याच भोपळ्याचं आज आपण मस्त आहे ना चमचमीत असं सुकी भाजी बनवणार आहोत. तर ते सुकी भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडं लाल भोपळा आहे ना असं चिरून घेतलेले आहे आणि आतलं सगळं आपण आहे ना ते गाभा बिया वगैरे आपण सगळं काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आणि दोन बारीक बारीक कांदा घेतलेले आहे, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेले आहे, आलं लसूण घेतलेले आहे आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे. हे देशी हळद पावडर आहे, जिरं मोहरी घेतलेले आहे, मीठ आणि थोडंसं आपल्याला गूळ सुद्धा लागणार आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपल्याला ना भोपळा आहे ना चिरून घ्यायचा आहे. तर आपण अगोदरचं सगळं बिया वगैरे काढून घेतलेलेच आहे. तर आता आपल्याला ना वरचं त्याचं साल सुद्धा काढून घ्यायचं आहे. जास्त निबार असतो, लवकर शिजत नाही म्हणून आहे ना आपल्याला सगळे पूर्ण आपण साल काढून घेऊया, नंतर आपल्याला बारीक चिरून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने आपण सगळं अगोदर आहे ना वरचं साल काढून घेऊया. म्हणजे असं आपण भाजी वरचं साल काढून घेतलं ना भाजी सुद्धा मस्त लागतो आणि लवकर पण शिजतोय भाजी. आणि असं आपण वरचं साल सगळं काढून आहे ना असं आपल्याला ह्या पद्धतीनं चिरून घ्यायचं. आपण बटाटा वगैरे कसं बारीक म्हणजे चिरून घेतो ना त्या पद्धतीनं हे भोपळा सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. भाजी तर मस्त लागते. तर आता आपण आहे ना भाजीसाठी आपण हे कांदा कोथिंबीर चिरून घेऊया. दोन कांदा घेतलेले आहे, बारीक बारीक होतं म्हणून मी तर दोन घेतलेले आहे. मोठं असेल तर आहे ना तुम्ही एक पण घेऊ शकताय कांदा. असं बारीक चिरून घेते. पण आहे ना हे कोथिंबीर सुद्धा आपण चिरून घेऊया, देशी कोथिंबीर आहे. हे बघा, आता आपण चुलीवरती ना कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल सुद्धा घातलेलेच आहे. आता तेल गरम झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये ना जिरा मोहरी घालूया. बघा, आता जिरा मोहरी घातलेली आहे. हे बघा, आता चांगलं असं जिरा मोहरी सुद्धा तडतडलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया कढीपत्ता. कढीपत्ता घातलेले आहे. आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. आणि आता आपल्याला आहे ना हे कांदा चांगलंसं परतून घ्यायचं.
बघ आता लालसर होईपर्यंत आपण कांदा परतून घेऊया. बघ आता कांदा आहे ना चांगलासा लालसर झालेला आहे. तर आपण यामध्ये आलं लसूण घातले ते घालूया आणि चांगलंसं आपण हे परतून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये घालूया, आपण इकडे भोपळा चिरून घेतलं तर ते घालायचं, सगळं घालूया. आणि चांगलंसं आपल्याला आहे ना हे तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायचं, खाली वर करून आहे ना थोडंसं आपण हे परतून घेऊया. पूर्ण असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे. मग आता सगळं असं खालीवर करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया आपलं देशी हळद पावडर, गावाकडची टेस्टमधला कांदा लसूण मसाला, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. तर आपल्याला सगळं आहे ना एकजीव करून घ्यायचं, सगळीकडे मसाला लागायला पाहिजे. त्या पद्धतीने आपण एकजीव करून घेऊया. मग आता आपण सगळं थोडंफार एकजीव करून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आहे ना चवीपुरतं मीठ घालूया भाजीला. ह्यामध्येच आहे ना आपल्याला थोडंसं ह्यामध्ये गूळ घालायचं आहे. गूळ सुद्धा मी बारीक करून घेतलेले आहे. थोडंसं आपण गूळ घालूया. गूळ घातल्यामुळे ना भाजीला चवसुद्धा चांगलं येते, त्यामुळे थोडंसं मी इथं गूळ सुद्धा वापरलेले आहे. अजून एकदा सगळे एकजीव करून घेते. आणि बघा असंच आपल्याला आहे ना एक पाच मिनिटं आपण आहे ना झाकण लावून ठेवूया, म्हणजे थोडंसं मऊ होईल भोपळा.
हे बघा, आता पाच मिनिटं झालेले आहे. तर आपण भाजी काढून बघूया. झाकण काढलेले आहे, बघू शकताय आपण जरा सुद्धा पाणी घातलेलं नाही ह्या भाजीला, तरी सुद्धा आहे ना पूर्ण असं थोडंफार हे मऊ झालेले आहे. हे बघा पाणी सुटलेले आहे, त्यामुळे आहे ना या भाजीला पाणी जरा सुद्धा घालायचं नाही. आपण मीठ वगैरे घातल्यामुळे ना भोपळाला पाणी सुटते आणि त्याच पाण्यामध्ये आहे ना हे चांगलं असं भाजी शिजते. आणि आपले घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळं तुम्ही बघू शकता रंग सुद्धा किती छान असं आलेले आहे. हे बघा, आणि असंच आपल्याला ना हे भाजी विरघळते, दिसायला म्हणजे पहिल्यांदा दिसायला जास्त दिसते पण भाजी विरघळल्यावर कमी होते. तर अजून पूर्णपणे शिजलेली नाही भाजी, अजून आपल्याला आहे ना बघा अजून थोडंफार आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. परत आपण ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना शिजवून घेऊया. त्या अगोदर आहे ना थोडंसं आपण इकडं कोथिंबीर चिरून घेतलं ना ते घालायचं आणि याच्यावरती झाकण लावून आपण परत एक आहे ना एक पाच मिनिटं शिजवून घेऊया. म्हणजे भोपळा आहे ना पूर्ण मऊ व्हायला पाहिजे. बघा आता दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया भाजी शिजले का नाही. बघू शकताय पूर्ण रंग सुद्धा छान आलेले आहे भाजीला आणि पूर्ण असं भाजी आहे ना विरघळलेले आहे. आता आपण शिजले का नाही बघायचं आपल्याला. हे बघा आता दोन तुकडे झालेले आहे, म्हणजे आपण ओळखायचं हे भाजी शिजलेले आहे. आणि ह्या भाजीमध्ये आपण जरा सुद्धा पाणी वापरलं नाही काय नाही. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि एक प्लेटमध्ये मी काढून घेते. मस्त दिसायला पण खूप छान दिसायला आणि सुगंध पण खूप सुटलेले आहे हे भाजीचं. असं आपण या पद्धतीने भाजी केलं ना सगळेजण आवडीनं खातील. हे बटाटा आहे का भोपळा आहे ओळख न ओळखायचं पण हे होईल लहान मुलांना वगैरे, त्यामुळे असं या पद्धतीने आपण भाजी बनायचं, आवडीनं खातील. बघू शकताय मस्त भाजी तर तयार आहे. हे बघा आता आपण मस्त हे भाजी काढून घेतलेली आहे. एवढं भाजीचा सुगंध सुटलेले आहे. आता जेवायला बसायचं असं वाटलेले आहे. तर सगळेजण आल्यावर आम्ही जेवणारच आहे. त्या अगोदर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.